पंचायत बाराचीवाडी आपले सहर्ष स्वागत करीत आहे. नमस्कार मंडळी, नमस्कार. मी रोहित चव्हाण. अं, आत्ता मी इथं शूट करायला आलो. अं, नाव तुम्ही वाचताय, हे गावातलं नाव आहे, सगळ्यांच्या तोंडात असतं कायम, गाव बाराचं बाराबोड्याचं. पण हे नावातच गंमत आहे, तशी या वेबसिरीजमध्ये पण खूप सारी गंमत असणार आहे आणि त्यामध्ये एक छोटंसं कॅरेक्टर करतो मी. अं, आत्ता शूट आमचं कंप्लीट झालं, खूप मजा आली काम करताना. सगळे तिथं भन्नाट लोक आहेत, कधी काय बोलेल काय करेल सांगता येत नाही, अशी चालाक सगळी लोक आहेत आणि वेबसिरीज खरंच खूप सुंदर होणार आहे. लवकरच तुमच्या भेटीला येणार आहे माझ्यासहित, त्यामुळे नक्की बघायला विसरू नका. अं, सर्वांनी त्या यूट्यूब यूट्यूब चॅनलला आमच्या लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वांनी बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि सगळ्यांना शेअर करा. धन्यवाद.
करती डांग डिंग डांग डिंग डांग डिंग बारा बोड्याचे, करती डांग डिंग डांग डिंग डांग डिंग बारा बोड्याचे, करती डांग डिंग डांग डिंग डांग डिंग बारा बोड्याचे, करती डांग डिंग डांग डिंग डांग डिंग बारा बोड्याचे.